भारतात गोमातेचं महत्त्व आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून खूप मोठं आहे. पण तिच्या शेणाला जेवढं इथे महत्त्व आहे, त्याहून अधिक मागणी परदेशात आर्थिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून होत आहे. पश्चिम देशात, विशेषतः अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, युके आणि नेदरलँडसारख्या ठिकाणी गायीच्या शेणाचा उपयोग बायो एनर्जी, ऑर्गॅनिक शेती आणि नैसर्गिक उत्पादने बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. तिथल्या शास्त्रज्ञांनी आणि पर्यावरण तज्ज्ञांनी गायीच्या शेणामध्ये असलेले सूक्ष्मजीव, बायो फर्टिलायझर्स घटक आणि त्यांचे कार्बन न्यूट्रल उपयोगी लक्षात घेऊन त्यावर संशोधन केले आहे. शेणीचा उपयोग केल्यामुळे रासायनिक खतांवरील अवलंबन कमी होतं, मातीची पोत सुधारते आणि उत्पादन नैसर्गिकरित्या वाढ होते. त्यामुळे तिथली शेतकरी मंडळी आणि पर्यावरणप्रेमी गायीच्या शेणाचा वापर हा ग्रीन सोल्युशन म्हणून करत आहेत. भारतामध्ये गोशाळा, ग्रामीण भागातील लोक शेणाचा उपयोग पारंपरिक गोठा लिपण्यासाठी किंवा शेणकाड्या करण्यासाठी करत असले तरी परदेशी कंपन्या याच शेणाचा उपयोग साबण, धूप, फेस पॅक आणि अरोमा प्रोडक्ट्समध्ये करून त्याचा इको फ्रेंडली प्रोडक्ट्स म्हणून विकतात आणि ते देखील खूप महागात. अनेक भारतीय स्टार्टअप्सनी याची मागणी पाहून गोमूत्र आणि गोशेणावर आधारित बायो प्रोडक्ट्स निर्यात करण्यास सुरुवात केली आहे. मेड इन इंडिया गो प्रोडक्ट्सचा परदेशात भरपूर प्रतिसाद मिळतो आहे, कारण याच्यामध्ये प्राचीन आयुर्वेदिक घटक आणि सस्टेनेबिलिटीचा संगम दिसून येतो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे भारतात जी गोमाता भटकंती करताना दिसते, तिच्या शेणीची किंमत परदेशात सोन्यापेक्षा जास्त मानली जाते. एकंदरीत पाहता भारतात आध्यात्मिक दृष्टीने पूजले जाणारे गोमातेचे शेण परदेशात विज्ञान आणि पर्यावरणाचे उत्तर म्हणून बघितले जाते. हे दृश्य पाहून असं वाटतं की जी गोमूल्य आपल्याला सहज उपलब्ध आहेत, ती आपणच कमी लेखतो आणि जग त्याचा योग्य उपयोग करून घेते.